नाशिकच्या मखमलाबाद रोडवरील मोरे मळा काकडबाग परिसरात बिबट्याचा धडका रात्रीच्या वेळी अनुभवायला मिळाला. एका महिलेच्या घराबाहेर बांधलेला कुत्रा हा बिबट्यानं जोरात ओढून फरफटत नेला. हा संपूर्ण प्रसंग त्या महिलेच्या डोळ्यासमोरच घडला. ती घाबरलेल्या अवस्थेत आपल्या मुलीसह घराच्या आत पळाली. या भीषण घटनेनंतर तिने त्वरित समाजसेवक अंकुश काकड यांना फोन करून संपूर्ण माहिती दिली. अंकुश काकड यांनी वन विभागाला या बातमीची माहिती दिली. सकाळी वन विभागाच्या पथकानं घटनास्थळी धाव घेऊन पिंजरा लावण्यात आला आहे. परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण असून वन विभागानं सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. बिबट्याला पकडण्यासाठी वन विभागाचे प्रयत्न सुरू आहेत.
झोपेल होतो आम्ही पलंगावर, तेवढ्यात बिबट्या आला. बिबट्याने आमच्या कुत्र्यावर हल्ला केला. मी किंवा माझी मुलगी ना पलंगावर झोपलेली होती. तेवढ्यात आवाज ऐकल्यामुळे मी स्वतः डोळ्यांनी बघितला बिबट्या. त्यामुळे मी माझ्या पोरीचं तोंड असं हाताने दाबून धरलं. त्याच्यानंतर बिबट्या आला, कुत्र्याला आमच्या शेवटी घेऊनच गेला तो. त्याच्यानंतर मग आम्ही नाही का अंकुश काकड यांना कॉल केला. ते सकाळी आले. त्यांना कॉल केला, ते लगेच ताबडतोब सकाळी आले इथं. आणि त्यांनी ते काय म्हणतात त्यांना, वन विभागवाले आहे ना, त्यांना नाही का त्यांनी लगेच कॉल करून ताबडतोब इथं बोलवलं आणि आम्हाला इथं चार किंवा तीन पिंजरे त्यांनी लावून दिलेले.
वन विभाग.
अंकुश काकड आले यांनी सकाळी, त्यांनी लगेच आम्हाला ताबडतोब एक पिंजरा लावून दिलेला इथं दारापुढं.
दोन तीन दिवसापूर्वी बिबट्या आलेला होता व माझी बहीण व माझी भाची बाहेर झोपलेली होती पलंगावर. तर आमचं कुत्रं बाहेर बांधलेलं होतं. तर कुत्र्यांनी बिबट्यानी आमच्या कुत्र्यावर हल्ला केला. हल्ला केल्यानंतर का आमचं कुत्रं जखमी झालं. जखमी झाल्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी अंकुश काकडे यांना फोन केला, ते आले. ते आल्यानंतर त्यांनी वन विभागवाल्यांना फोन केला. त्यांनी आम्हाला एक पिंजरा उपलब्ध करून दिला. उपलब्ध करून दिल्यानंतर तर परत तो बिबट्या आला, शेवटी आमच्या कुत्र्याला घेऊनच गेला. तर सरकार सरकारनी याची काहीतरी केलं पाहिजे. समजा आमचं कुत्रं जर नसतं तर माझी भाची नाही तर माझ्या बहिणीचा दोघांपैकी एकाचा तरी जीव गेला असता.